बरं, त्या ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये काय काय होत?
ट्रेनिंग पिरियडमध्ये ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा रिपोर्ट करता, रिपोर्ट केल्यानंतर तुम्ही पहिल्या दिवशी तुमचं बघितलं जातं की डिसिप्लिन काय आहे. सुरुवात म्हणजे एवढ्या माणसातून तुम्हाला म्हणजे प्रत्येक राज्यातून मुलं येतात, प्रत्येक राज्यातून येणाऱ्या मुलांना आटोक्यात आणणं म्हणजे सोपं काम नसते.
बरोबर.
सगळ्या जिथं म्हणतात ना वाघ शेळी बकरा एका ठिकाणी पाणी पितात आणि तिथं सेम आहे, कोण तिथं रक्त बघितलं जात नाही, तिथं जात धर्म ग्रंथ गुरु काही बघितलं जात नाही, तिथं एकच सगळ्यांची जात एकच असते, ते म्हणजे फक्त रक्त.
हं, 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 हं,
म्हणतात ना हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेशभूषा चाहे अनेको.
हं,
जाती भीती मानल्या जात नाहीत, सगळ्या जातीची सगळ्या धर्माची लोक एक आणि एकच जात सगळ्याची, म्हणजे ती म्हणजे वर्दी. ट्रेनिंगमध्ये रनिंग, कंटिन्युटी, डिसिप्लिन ह्या गोष्टी, मोरॅलिटी, तुमची मोरल टेस्ट होता, मोरल म्हणजे तुमचं मोरल बघितलं जातं, या सगळ्या टेस्ट, ड्रिल, सगळ्या गोष्टी तुम्हाला शिस्त पद्धतीनं आणून 9 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला एका अशा पातळीवरती उभा केलं जातं की तुम्ही एक ट्रेंड जवान म्हणून तुम्ही उभा राहता की 100 माणसामध्ये जरी एक जवान उभारला तरी त्याला ओळखतात.
हं. हां. हं. आर्मी जवान आहात. हां. बरं.
असं.
मग त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये आता किंवा आता ट्रेनिंग पिरियड म्हणा किंवा आता ज्यावेळेस तुम्ही जॉईन असता त्यावेळेस काही चुका वगैरे झाल्या तर शिक्षा भेटत असेल?
चुका झाल्यानंतर टायमिंगला तुम्हाला मार बसतो.
बरं.
हा मार असतो विदाऊट गुरुजी. शिक्षा का असते, गुरुजी चुकल्यानंतरच मारतात ना विद्यार्थ्यांना, तसंच तिथं पण थोडं एवढ्या विद्यार्थ्यांना बदलायचं म्हणल्यावर मार तर खावंच लागतो, बिना मार खाता काहीच होत नाही. कधी कमी कधी जास्त कधी जास्त कधी जास्त असं असतं.
मग ट्रेनिंग पिरियड खूप हार्ड असतो का?
हार्ड असतो. आठवण म्हणून पायाचं जी कातडा आहे ना रनिंग झाल्यानंतर, ते सुद्धा आम्ही एका बॉक्समध्ये भरून घेऊन आलतो ट्रेनिंग झाल्यानंतर, एक आठवण म्हणून की पायाची आपल्या स्किन असते ना खालची, ते सुद्धा आम्ही आठवण म्हणून ठेवले आजपर्यंत बी घरामध्ये की हा तो दिवस 9 महिने झाले, त्याच्यानंतर आम्ही उठून इथं आज उभा राहिलो की देशात ते जर जायचं असेल ना तर हे काय नाही, कातडं वगैरे काय, पूर्ण शरीर देशासाठी सोपवलेलं असतं.
हां, हां, हां. हं.
आपण आपल्या शरीरावरती, आमच्या म्हणजे जवानांच्या शरीरावरती हा अधिकार देशाचा असतो पहिले.
बरं, बरं. आता ट्रेनिंग पिरियडमध्ये शिक्षा काय काय असतात?
शिक्षा नॉर्मली शिक्षा पहिल्या पहिल्या काळामध्ये म्हणायचे ना की तुम्ही टिकणार नाही असं तसं, फर्स्ट त्या टायमिंगला हार्ड असायचे. आजकाल नॉर्मली तुम्हाला पनिशमेंट काठीनं थोडंसं मारलं जातं, थोडंसं म्हणजे जास्त चुका केल्या जास्त मारलं जातं. तुमच्या जेवढं पण शरीरावरती म्हणजे समजा मांस, जिथं मांस आहे त्या ठिकाणी पायाच्या पिंढऱ्या किंवा चिखलातून पळवणं किंवा उलट्या उड्या,
हं, हं, हं. मग अशा शिक्षांमुळे मुलं पळून येत नाहीत का माघारी?
एका दुसरा पळून येतो, त्यांना परत बोलवलं जातं, पुन्हा त्यांना हे केलं जातं, पुन्हा त्या पातळीवरती आणलं जातं. कसं ना कसं करून मुलांना त्यातून जातात, जाणारे जातात, ज्यांना होतच नाही ते जातात, पण काय करणार. पण तरी पण कष्ट आणि परिश्रम करून विद्यार्थी पासआउट परेडपर्यंत पोचतात. आणि जो लास्टचा जो पासआउट परेड असतो ना ट्रेनिंगचा, तो एक आनंद असतो. त्यासाठी हे 9 महिने काढणं खूप गरजेचं असतं.
ओके.
याच्या.